ॐ राम कृष्ण हरि.
अध्याय 8, अक्षर ब्रह्मयोग, भाग 14. स्वामी भक्त हो नमस्कार. आपल्याला आता लक्षात आलेलं आहे की परमात्म्याशी तद्रूप होणं किंवा परत जन्ममृत्यूच्या चक्रामध्ये अडकणं हे आपल्या मरण वेळेवर अवलंबून आहे, त्याच्या ते अधीन आहे. त्यामुळे आपण मरण समयी आपल्या शरीरामध्ये जर अग्नीचं संपूर्ण बळ असेल तर आपल्याला परमात्म्याशी तद्रूप व्हायची संधी आहे. पण जर अग्नीचं बळ नसेल तर मात्र आपल्या प्राणाला क्रियाशक्ती नाही, मग बुद्धी त्या ठिकाणी चालत नाही. अशा वेळेला आपल्याला अग्नी हा किती महत्त्वाचा आहे हे सांगितलेलं आहे. आता या भागामध्ये आपल्याला लक्षात येणार आहे की दोन मार्ग सांगितलेत, एक अर्चिरादी मार्ग आहे आणि एक धूम्रादी मार्ग आहे. तर हे दोन जे मार्ग आहेत ते वेगवेगळे आहेत आणि त्या वेगवेगळ्या मार्गांनी प्रयाणकाळी जर आपण गेलो तर त्याचे आपल्याला परिणामही वेगवेगळे दिसतात. अर्चिरादी मार्ग जो आहे तो ज्ञानाचा, प्रकाशाचा आणि अपरिवर्तनाचा मार्ग आहे, ज्याला आपण शुक्लगती असं म्हणतो, ज्याच्यातनं गेले असताना आपल्याला परत जन्म नाही, पुनर्जन्म नाही, म्हणून त्याला अपरिवर्तनाचा मार्ग म्हणतात. तर हा जो धूम्र मार्ग आहे, धुमादी मार्ग आहे, तो परिवर्तनाचा मार्ग आहे, ज्याला कृष्णगती म्हणतात. म्हणजे ज्या मार्गाने गेलं असताना आपल्याला पुन्हा जन्ममृत्यूच्या चक्रामध्ये अडकावं लागतं. मग देह ठेवण्याची योग्य वेळ कोणती याबद्दल भगवंत इथे सांगतात आणि हे दोन मार्ग सांगितलेले आहेत. देह ठेवण्याची योग्य वेळ सांगताना ते सांगतात, देहा माझी अग्निज्योतीचा प्रकाश, बाहेरी दिवस शुक्ल पक्ष, आणि जे षण्मास उत्तरायणाचे त्यातील एकाचे पाठबळ, ऐसा समयोग साधोनी साचार, आपुले शरीर ठेवती जे. कसं पाहिजे आता याच्यामध्ये त्यांनी सांगितलं आहे, दोन गोष्टी आपल्याला याच्यामध्ये सांगितलेल्या आहेत. एकतर आपल्या शरीराच्या आतमध्ये अग्नी आणि ज्योतीचा प्रकाश असला पाहिजे.
अग्नीचं प्राबल्य, अग्नीचं बळ हे आपल्या शरीरामध्ये असलं पाहिजे. दुसरं म्हणजे बाहेर, म्हणजे बाहेरच्या सृष्टीमध्ये दिवस असला पाहिजे, दिवस रात्रमधला दिवस असला पाहिजे. तिसरं सांगितलेलं आहे शुक्ल पक्ष असावा. आता आपल्याला माहिती आहे शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्ष हे दोन पक्ष आहेत. शुक्ल पक्ष म्हणजे चंद्राची कला ही वाढत जाते. अमावस्येपासनं पौर्णिमेपर्यंत चंद्राच्या कला ज्या वाढत जातात, चंद्राचा आकार वाढत जातो. हे अमावस्येपासनचा जो पौर्णिमेपर्यंतचा 15 दिवसाचा हा पंधरवडा असतो त्याला आपण शुक्ल पक्ष म्हणतो. त्या ठिकाणी आपण अंधारातून तेजाकडे, प्रकाशाकडे एक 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 पायरीनी जात असतो. चंद्राचीही तशीच वर्धन होत असतं चंद्राच्या कलेचं. आणि नंतर त्यांनी सांगितलेलं आहे की शुक्ल पक्ष तर पाहिजेच आणि षण्मास 6 महिने उत्तरायणाचे त्या काळात असले पाहिजेत. आता आपल्याला माहिती आहे की सूर्य आणि इतर ग्रह नक्षत्र यांचं उत्तरेकडे गमन, अयन म्हणजे गमन, उत्तरायण उत्तरेकडे तो सूर्य सरकत असतो. आपल्याला माहिती आहे मकर वृत्तापासून ते कर्कवृत्तापर्यंत सूर्याचा जो हा सरकण्याचा भ्रमणाचा जो काळ आहे 6 महिन्यांचा असतो तो. आता सध्याच्या कॅलेंडरचा विचार केला तर साधारण 22 डिसेंबरपासून ते साधारण 21 जूनपर्यंत हा आपल्याला काळ दिसतो. हा उत्तरायणाचा काळ आहे असं आपण म्हणतो. तर हा उत्तरायणाच्या काळामध्ये जर मृत्यू आला किंवा जर देह पडला तर तो चांगला योग आहे असं आपण मानतो. ऐसा समयोग साधोनी साचार आपुले शरीर ठेवती जो. आणि अशा वेळेला जर आपलं शरीर ठेवलं गेलं तर ब्रह्मवेत्ते पार्था ब्रह्मची ते होती, एवढी महती काळाची आहे. इतक्या काळाचं हे महत्त्व आहे, सामर्थ्य आहे की आत्मस्वरूपाकडे आपल्याला याच काळातनं जर मृत्यू आला, देह पडला तर जाण्याचा हा सरळ सरळ मार्ग आपल्याला इथे दिसतो. अशा प्रकारे जुळून आलेल्या योगामध्ये जर योगी लोकांनी आपला देह सोडला, आपला देह त्याग त्यांनी केला तर ते ब्रह्मवेत्ते स्वतःच परब्रह्म होऊन जातात, असा या काळाचा महिमा या ठिकाणी सांगितलाय. म्हणून अग्नी ही पहिली पायरी, ज्योतिर्मयता प्रकाशमानता ही दुसरी पायरी, हे शरीरांतर्गत. मग बाहेर काय पाहिजे? दिवस पाहिजे, ही तिसरी पायरी. चौथी पायरी आहे शुक्ल पक्ष पाहिजे. पाचवी पायरी आहे उत्तरायण पाहिजे. असे हे सगळे पायऱ्या ज्या त्यांनी सांगितल्या आहेत त्या ओलांडून गेल्यानंतर आपल्याला सायुज्य स्थिती म्हणजेच तद्रुपता या घरात हा योगी पोचतो. असा हा उत्तम काळ प्रयाणाचा योगी लोकांसाठी सांगितलेला आहे. मग अकाळ कोणता, मग नको असलेला काळ कोणता, किंवा ज्या काळामध्ये योगी लोकांनी देह ठेवू नये, ज्यामुळे पुनर्जन्म घ्यावा लागेल, जन्ममृत्यूच्या चक्रामध्ये अडकायला लागेल, असा काळ कोणता, तर तोही सांगितलेला आहे. तर शरीरामध्ये धूमयुक्त अग्नी आहे, की ज्या शरीरामध्ये कफवाताचं प्राबल्य आहे, बाहेर रात्र आहे, कृष्ण पक्ष आहे आणि दक्षिणायनाचे जर 6 महिने असतील तर या काळामध्ये या स्थितीमध्ये ज्या योग्यांचं देहावसान होतो तो योगी तो मात्र अकाळ असं मानलं जातं आणि त्याला या चक्रामध्ये अडकावं लागतं. तरी अंतकाळी देह व्याधीग्रस्त कफवाते जात दाटोनिया, तिये वेळी मग अंधार तो पाहे भरोनिया राहे अंतरात. आपल्या अंतरंगामध्ये सुद्धा हा अंधार दाटून आहे, कारण वात आणि कफ हा दाटलेला असल्यामुळे अंतःकरणामध्ये अंधार आहे. आपली इंद्रिय ही जड जड झालेली आहेत लाकडासारखी, स्मरणशक्ती काम करत नाहीये, विस्मरण झालेलं आहे, भ्रम होत आहेत, मन वेड्यासारखं वागतं आहे, प्राण कोंडलेला आहे. त्यामुळे मनामध्ये शरीरामध्ये हा जो धूर आहे या धुरामुळे चेतना ही शरीरामध्ये कोंडून राहते. आणि आकाष्ठवत सर्वेंद्रिय होती तेवी बुडे स्मृती भ्रमा माझी, मन होय वेडे कोंडे प्राण जाय अग्निपण अग्नीचे हे. अशा पद्धतीने नाधड अंधार नाधड उजेड, सगळीकडे धुकट म्हणजे धुरकट अर्धवट अंधाराच्या सारखी स्थिती आहे. नाधड मरण नाधड सावधपण अशी स्तब्धता त्या जीवाला आपल्याला आलेली दिसतीये. आणि मग काय होतं, ऐशा स्थिती माझी आयुष्य ते पार्था, मृत्यूची सर्वथा वाट पाहे. मृत्यूची वाट बघितली जाते. अशा अवस्थेमध्ये मृत्यू हा त्याच्या स्वाधीन राहत नाही, तर मृत्यूची वाट बघायला लागतीये. आणि अंतकाळी देही ऐसी दशा होय रात्रीचा समय बाहेरही. अशा प्रकारे बाहेर सुद्धा रात्र आहे, अंतकाळामध्ये शरीरामध्ये कफ आणि वाताचं प्राबल्य झालेलं आहे आणि मन बुद्धी हे भ्रांतियुक्त झालेले आहेत, अग्निपण हे कमी झालेलं आहे शरीरातलं. आणि अशा वेळेला परत एकदा दक्षिणायनाचा हा जो काळ आहे त्या काळात हा जर मृत्यू आला तर बघा, दक्षिणायन म्हणजे काय मानलं जातं, तर साधारण 22 जूनपासून ते 22 डिसेंबरपर्यंतचा हा जो काळ आहे तो सूर्य हा दक्षिणेच्या दिशेने सरकत असल्याचा, हा गमन करत असल्याचा, भ्रमण करत असल्याचा काळ आहे. म्हणजे हा काळ हा देहावसानासाठी, देह ठेवण्यासाठी योग्य नाही असं सांगितलेलं आहे. त्यामुळे कृष्ण पक्ष, कृष्ण पक्ष म्हणजे पौर्णिमेकडून अमावस्येकडे चंद्राची जी कला हळूहळू कमी होते, जो असा अंधाराकडे जाणारा जो पक्ष आहे तो कृष्ण पक्ष. आणि दक्षिणायनाचे षण्मास असे जर असतील तर जन्ममरणाच्या घालती फेऱ्यात ऐसे हे समस्त योग जाण. अशा वेळेला जन्ममरणाच्या या परत एकदा याच्यामध्ये माणूस अडकतो आणि मग काय होतं तर वारंवार या फेऱ्यामध्ये त्याला अडकावं लागतं. मग ब्रह्मप्राप्ती त्याच्या दृष्टीने अवघड पडते. म्हणून ब्रह्मप्राप्ती वार्ता दूर राहे पार्था अंतकाळी जुळोनिया येता. असे सगळे योग जर अंतकाळी आले नेमके जुळून तर ब्रह्मप्राप्ती वार्ता दूर राहे आणि मग परत एकदा संसाराचा गाठत असे फेरा. म्हणून याला अकाळ म्हटलेला आहे. अकाळ म्हणून बोलीला जो आता हाची तो तत्वता जाण बापा. आता दोन मार्ग ज्याचा उल्लेख आपण मगाशी केला, धूम्रमार्ग हा जो आत्ता सांगितला आहे दक्षिणायनामध्ये जेव्हा तुमचा देह पडतो त्यावेळेला धूम्रमार्ग सांगितला आहे. त्यामुळे धूम्रमार्ग ऐसे बोलती ह्यासीच पावती पाववी जो साच पुनर्जन्म. पुनर्जन्माच्या फेऱ्यामध्ये परत एकदा आपण पुनर्जन्मात आणि जन्ममृत्यूच्या चक्रात अडकलो. आणि दुजा अर्चिरादी मार्ग तो सुगम सर्वथा उत्तम मोक्षदायी, मोक्षाची प्राप्ती करून देणारा हा जो अर्चिरादी मार्ग आहे तो मात्र सुगम आणि उत्तम अशा पद्धतीने यांनी सांगितलेला आहे. आता भगवंत म्हणतात या दोन वाटा मी तुला सांगितल्या आहेत, हे दोन मार्ग सांगितलेले आहेत जे अनेक काळापासनं अनादी काळापासनं चालून आलेले आहेत, चालत आलेले आहेत. मी तुला ते मुद्दामून दाखवून दिलेले आहेत. आता आपल्या हिताकरता योग्य अयोग्य, चांगलं वाईट, हित अहित आपलं कशात आहे हे समजून घ्यायला पाहिजे, आपण जाणून घ्यायला पाहिजे. आणि म्हणून ते असं म्हणतात की ऐशा अनादी या दोन्ही वाटा देख, एक उजू एक आडमार्ग. एक सरळ चांगला सुगम मार्ग तुला दाखवलेला आहे आणि एक आडमार्ग दाखवलेला आहे. तो कुठला निवडायचा? सत्य आणि मिथ्या पार्था ओळखावे, हितार्थ जाणावे हिताहित. तुलाच तुझं आता हित जाणून घ्यायचंय. मी तर तुला हे दोन्ही मार्ग, चांगलं वाईट हे दोन्ही मार्ग दाखवून ठेवलेले आहेत. आता तुला कळलं पाहिजे की चांगली नाव डोळ्यासमोर दिसतीये तर तिच्यात बसायचं का अथांग सागरात उडी मारून घ्यायची, किंवा राजमार्ग तुला दाखवून दिलाय तरी आडरानात जायचंय का? विष आणि अमृत हे तुला कळतंय तर अमृत टाकून द्यायचं का? नाही. तर आपण चांगल्या मार्गाचा, सरळ मार्गाचा अवलंब करायचा.
आणि हे याच्यामध्ये सांगितलेलं आपल्याला दिसतं. त्यामुळे त्यांनी लिहिलंय, तरावया नाव देखोनिया भली, कोण उडी घाली महाडोही, किंवा राजमार्ग जाणोनीही कोणी, सांग आडरानी शिरेल का. अमृत आणिक विष ओळखील, काय तो सांडील अमृताते. बघा, हे तिन्ही दृष्टांत दिलेत आणि परत एकदा भगवंत अर्जुनाला सांगतायत की अशी जी परीक्षा केलेली आहे तू योग्य त्याची परीक्षा कर आणि योग्य त्या मार्गाचा अवलंब कर. अकाली देह पडणार नाही असं आपल्याला बघितलं पाहिजे असं यांनी सांगितलं आहे. खरे खोटे याची चांगली परीक्षा करावी. परीक्षा केली असताना कधीही अनुचित होणार नाही, म्हणजे अकाली देह पडणार नाही. आता अर्चिरादी मार्ग हा जो अपरिवर्तनाचा जो मार्ग आहे, चुकून अकस्मात आपलं जर शरीर या धूम्रमार्गात पडलं तर आपण परत संसाराच्या या पंक्तीला जुंपले जाणार आहोत, फिरत राहणार आहोत, हे आपल्याला माहिती आहे. त्यामुळे हे दोन्ही योग मार्ग तुला आता नीट दाखवलेले आहेत. पहिल्या मार्गाने ब्रह्मत्वाला जाणार आहेस आणि दुसऱ्या मार्गाने पुनर्जन्माला येणार आहेस.
ऐसे हे सायास चुकावे म्हणोनी विवरिले दोन्ही मार्ग नीट. एक तो योग्याते ब्रह्मपदा नेई, दुजा फेरा देई संसाराचा. परी अंतकाळी जया जो साचार, प्रारब्धानुसार मिळे मार्ग.
हे जरी दोन्ही मार्ग दाखवून दिले असले तरी सुद्धा एक छोटीशी गोष्ट याच्यामध्ये आहे की प्रारब्धामुळे मरणकाळी ज्याला जो मार्ग वाट्याला येईल त्याला त्या मार्गाची गती मिळेल. प्रारब्धामुळे ही गती ज्या मार्ग वाट्याला त्याला येईल ती त्याला गती मिळणार आहे. अर्जुना तो योगी तैसी गती पावे, सांगेन बरवे ऐक आता.